किल्ले जीवधन आणि नाणेघाट येथे तुम्ही भरपूर वेळा गेला असाल, पण हे मंदिर तुम्ही पाहिले आहे का? हे आहे मळगंगा देवीचे मंदिर. आज देखील घाटघर गावचे कुलदैवत मानले जाणारे हे देवीचे मंदिर. नाणेघाटाकडे जात असताना हे देवीचे मंदिर लागते. आतमध्ये जंगलात गेल्यावर आपल्याला दगडावरील भरपूर असे नक्षीकाम, जे कधी कुणी पाहिले नसेल अशी दग नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळते. सुबक आणि सुरेख या नक्षीकामाचे मी दर्शन घेऊन अख्ख्या मंदिराचा मायना बघितला. देवीच्या मंदिराचे शिलालेख बघून मी पुढं आल्यावर मला नंदीदेवाचे दर्शन झाले. नंदीदेवाचे दर्शन घेतल्यावर मी आजूबाजूने परिसर फिरून पाहिला, पण भरपूर अशा दगडी इकडे तिकडे पडलेल्या होत्या. हे देवीचे मंदिर भरपूर आणि जुने असावे असे मला वाटले.
हे देवीचे मंदिर तुम्ही कधी पाहिले आहे का?